न्यू स्टॉक, न्यू साडी आणि बघा किती सुंदर साडी आहे. सध्या खूप ट्रेंडिंग चाललेली साडी आहे. पिंक कलर, ह्याच्यातून सगळे कलर अवेलेबल आहेत आणि ही साडी आमच्या कस्टमरला खूप आवडलेली आहे. तर खोलून दाखवते डायरेक्ट राणीताई आणि अवेलेबल कलर तुम्हाला जवळ दिसतंय कसे आहेत. तर बघूया आपण ही साडी कशी असणार आहे आणि वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे. खूप लांबीला आहे साडी, साडी लांबीला चांगलीच आहे. हा आलेला आहे ब्लाऊज पीस, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शिवू शकता. आणि ह्याला आता मला वाटते फुगेची बाई छान दिसेल, लॉंग हितपर्यंत दंड किती छान दिसणार आहे. तर हे बघा साडी, ब्लाऊज पीस सोडल्याच्या नंतर किती लांब दिसते साडी. आणि ह्या साडीची विक्री फार कमी केलेली आहे आपण. इतर शॉपपेक्षा बाहेर ही साडी कमीत कमी 1700, 1800, 1600 अशी काही किंमत चाललेली आहे. आम्ही विक्री रेट फक्त फक्त 1300 रुपये असा ठेवलेला आहे. तर किती सुंदर साडी दिसते बघा. अवेलेबल कलर दाखवले जाणारच आहेत. एकदम सॉफ्ट वाटते साडी, छान. तर हा कलर बघा, कलर अवेलेबल आहेत. पटकन पटकन कॉन्टॅक्ट करायचे राणीताईला साडीसाठी. आज जास्त डोकं न खाता एकदम शांततेत साड्या दाखवते. हा आहे पिस्ता कलर, अवेलेबल कलर, खूप सुंदर कलर. हा आहे मोरपंखी, खूप सुंदर कलर. हा आहे येलो मध्ये, खूपच सुंदर अप्रतिम कलर.
गोल्डन, गोल्डन.
आणि हा आहे अबोली कलर, एकदम सुंदर कलर. तर ह्या अशा साड्या आपल्याकडे आहेत आणि न्यू स्टॉक अवेलेबल झालाय. आपल्याकडे सेलला जास्त साड्या नसतात, कवचित एखाद दोन साडी राहिली तर मी कमी रेटमध्ये देतच असते. माझ्या सगळ्या क्लायंटला माहिती आहे आणि फ्रेश मालच असतो आपल्याकडे विक्रीसाठी. तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटरला. तर बघा, मी बाय म्हटलेच होते, पण साडी वेअर केल्याशिवाय मलाही करमत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि ही साडी आमची सेल होणारच आहे 100%. आता थोड्या वेळातच मी खोलून दाखवली आहे सध्याला कस्टमरला, पण कस्टमर आमचं घेणारच आहे. त्यांना फक्त प्रश्न होता की साडी फुगेल का, कशी दिसेल किंवा काय होईल. तर बघा, कस्टमरची पण पाहून झाली आहे आणि तुमची पण पाहून झाली आहे. अशी आहे साडी, अजिबात फुगत नाहीये.